C M News breaking.
आवळा देऊन कोहळा काढण्याची मजा ही वारंवार वाट्याला येत नसते, याचा प्रत्यय आयोजकांना आणून देणारा महायुतीचा नियोजन फसलेला साताऱ्यातील महामेळावा. राजधानी साताऱ्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा पहिलाच मेळावा ऐतिहासिक गांधी मैदानावर सुरू होता. तेव्हा भाजपचा झेंडा खाली कार्यकर्त्याच्या पायाजवळ पडला. काहींना तो दिसला नाही तर काहींना दिसून सुद्धा त्यांनी त्याला किंमत दिली नसल्याचे या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. दुर्लक्ष होणं आणि दुर्लक्ष करणं यातील फरक स्पष्ट करणारा हा प्रसंग म्हणावा लागेल. घाईघाईत उतावळेपणाने एखाद्या कार्यक्रमाचे नियोजन केल्यानंतर ते कसं फसतं हेच यातून दिसून आलं. कार्यक्रम सुरू झाला तरी अगदी व्यासपीठासमोरच पुढे खुर्च्या, मागे खुर्च्या आणि मध्येच मोकळी जागा ठेवली होती. गर्दी होणार नाही हे नियोजन करणाऱ्याला आधीच कसं समजलं असा प्रश्न पाठीमागे बसलेल्यांना पडला होता. त्याबद्दल त्यांच्यात कार्य कार्यक्रम सुरू असतानाच खुमासदार चर्चा रंगली होती. ढिसाळ नियोजनामुळे किती मनस्ताप होतो याचा अनुभव भाजपचे आमदार जयकुमार गोरे व सुनील तात्या काटकर यांना नक्कीच आला असावा असं म्हणण्याचं कारण म्हणजे कार्यक्रमात सुरुवातीलाच काटकर व गोरे यांची मोठ्या आवाजातील चिडचिड स्पीकरवर पाठीमागे बसलेल्यांना स्पष्टपणे ऐकू येत होती. आवळा देऊन कोहळा काढण्याची मजा घेण्याची सवय साताऱ्यातील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांच्या जणू अंगवळणी पडली आहे. याच धोरणाने त्यांनी महायुतीचा मेळावा यशस्वी करून दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण नियोजन फसलं. सातारकरांनी सुद्धा या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. जी थोडीफार गर्दी दिसून आली ती बाहेरच्या तालुक्यातून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांचीच होती. या महामेळाव्याच्या माध्यमातून आपलं इंगित साध्य करू पाहणाऱ्यांची मात्र घोर निराशा झाली असणार यात शंका नाही.